खासदार प्रीतम मुंडे यांच्याऐवजी मला पक्षाने खासदारकीचे तिकीट दिल्याने मनामध्ये थोडीशी संमिश्र भावना आहे. पण प्रीतम यांना मी विस्थापित करणार नाही. त्यांना फार काळ काही वाट पाहण्याची गरज पडणार नाही, अशी ग्वाही भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी दिली. त्या बीडमध्ये पत्रकारांशी बोलत होत्या. यावेळी खा. प्रीतम मुंडे यांची देखील उपस्थिती होती. पंकजा मुंडे यांना खासदारकीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी मुंडे भगिनींनी आज संयुक्त पत्रकार परिषद घेतली. कोणताही धक्का बसलेला नाही. पंकजा मुंडे पुढे म्हणाल्या की, माझ्या पक्षाने माझी उमेदवारी जाहीर केली ही गोष्ट माझ्यासाठी सन्मानजनक आहे. पण थोडीशी मनामध्ये संमिश्र भावना आहे. कारण गेल्या 10 वर्षांपासून प्रीतम मुंडे या ठिकाणी चांगले काम करत आल्या आहेत. पण आमच्या दोघींपैकी कोणाला तरी तिकीट मिळेल अशी अपेक्षा मात्र नक्की होती. त्यात माझे नाव जाहीर झाल्याने कोणताही धक्का बसलेला नाही. आम्हा दोघी बहिणींमध्ये चांगला समन्वय आहे.